शेतकऱ्यावर केसेस टाकणारा सरकार. धाराशिव उस्मानाबाद जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधात आम्ही हा जनाक्रोश आंदोलन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की दोन हजार बावीसचा पीक विमा अजून आम्हाला सरसकट शेतकऱ्याला मिळाला नाही. दोन हजार तेवीसला शेतकऱ्याला पहिल्यांदा पंचवीस टक्के अग्रिम दिलंय, परंतु अजून उर्वरित पंच्याहत्तर टक्के आमचा पीक विमा मिळाला नाही. शेतकऱ्यांनी या जिल्ह्यातल्या बँकेला दरवर्षी पीक कर्ज भरलंय, त्याच्यासाठी जे अनु अनु अनुदान आहे पन्नास हजार तेही अजून राज्य सरकारनं दिलेलं नाही. या जिल्ह्यामध्ये येऊन मुख्यमंत्र्यांनी कांद्याचं आंदोलन अनुदान घोषित केलं होतं, परंतु अजूनपर्यंत ते मिळालेलं नाही. या जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादन शेतकरी आहेत, आज या सोयाबीनला पंचेचाळीसशे रुपये भाव आहे. दोन हजार वीस साली तेवीस साली ज्या वेळेस सोयाबीन आलं होतं त्याही वेळेस पंचेचाळीसशे भाव आणि वीस वर्षात नंतर सुद्धा सोयाबीनला पंचेचाळीसशे रुपये भाव आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा आमचा जिल्हा आहे. राज्य शासनानं या जिल्ह्यासाठी कसलीही तरतूद केली नाही. आज शहरं बघितली तर सगळं घाणीनं व्यापलेली आहेत, शहरं सगळी उखडलेली आहेत, ग्रामीण भागातले रस्ते उखडलेले आहेत. या ठिकाणी कुणी लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून आम्ही आज राज्य सरकारचा निषेध करत आहोत. या ठिकाणी आमच्या जनतेच्या जनाक्रोश भावना राज्य सरकारजवळ आम्ही व्यक्त करत आहोत. या पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर दुष्काळाची जाहीर करून उर्वरित पाच तालुक्याला दुष्काळी अनुदानही दिलं पाहिजे. तीन जिल्हे तालुक्याचं अनुदान डिक्लेअर केलं आहे दोनशे कोटी रुपये, तेही अजून दिलेलं नाही. आणि संपूर्ण जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करून शेतकऱ्याचं संपूर्ण पीक कर्ज, शेतमजुराचं संपूर्ण पीक कर्ज, शेतमजुराचं कर्ज आणि सुशिक्षित बेकारांचं कर्ज माफ करावं असं आम्ही या ठिकाणी सांगतोय. हे जर केलं नाही तर या पुढच्या काळामध्ये हे सरकारच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर निश्चित ह्याच्या मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करू, एवढंच या प्रसंगी.